नमस्कार, मी manisha koddikar एका नवीन रचनेसह तुम्हासमोर आलेली आहे. कवितेचं नाव आहे नव्याने जगता आलं पाहिजे. तो आज अचानक लवकर घरी आला. तो आज अचानक लवकर घरी आला. माझ्यासह भिंत, सोफा आणि टीपॉय देखील शहारला. आश्चर्याने विचारले मीही, अरे वा, आज लवकर कसे? आश्चर्याने विचारले मीही, अरे वा, आज लवकर कसे? तर म्हणे, काम खूप आहे आज, म्हणूनच निघालो कसे बसे. छान कडक चहा टाक, छान कडक चहा टाक, मी आलोच फ्रेश होऊन, जरा महत्त्वाचं काम आहे, घेतो पटकन उठ उरकून. चहाचा कप घेताना फार गोड हसला. चहाचा कप घेताना फार गोड हसला. खूप वर्षांनी आज मला तो पूर्वीचाच भासला. लॅपटॉप उघडत म्हणाला, कामाचा लोड आहे, म्हटलं घरीच बसावं. लॅपटॉप उघडत म्हणाला, कामाचा लोड आहे, म्हटलं घरीच बसावं. चार घंट्याचं काम सगळं घरी शांततेत दोन घंट्यातच उरकून घ्यावं. काय फायदा झाला त्याचा आज घरी मग लवकर येऊन? काय फायदा झाला त्याचा आज घरी मग लवकर येऊन? मी किचनमध्ये, तो लॅपटॉपमध्ये, अनोळख्यागत बघतो एकमेकांना दुरून. आधुनिक काळात त्याचा लॅपटॉप मला वाटतो माझी सवत. आधुनिक काळात त्याचा लॅपटॉप मला वाटतो माझी सवत. तो घरातही ऑफिसचे काम करतो, हे बाई मला नाही आवडत. स्वयंपाक, मुले, अभ्यास, शाळा काय काय म्हणून बघायचं. स्वयंपाक, मुले, अभ्यास, शाळा काय काय म्हणून बघायचं. घर छोटं आहे म्हणून काय रडत कुडत जगायचं? अजूनही हातात हात घालून समुद्रकिनाऱ्यावर फिरावं वाटतं. अजूनही हातात हात घालून समुद्रकिनाऱ्यावर फिरावं वाटतं. मुलं मोठी झाली म्हणून काय जोडप्यातलं प्रेम थोडी आटतं. चाळीशीला टेकलो तरी नजरेतूनच हृदयाचे तार छेडले गेलेच पाहिजे. चाळीशीला टेकलो तरी नजरेतूनच हृदयाचे तार छेडले गेलेच पाहिजे. सुखदुःख चालू आहेच हो. प्रेम जिवंत ठेवून जुने दिवस जुने दिवस पुन्हा नव्याने जगता आलेच पाहिजे. जुने दिवस नव्याने पुन्हा जगता आलेच पाहिजे. धन्यवाद. कविता आवडली तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू नवीन कवितेसह.